तर फायनली आपल्याला मुंबईला जाण्यासाठी हे पाहू शकता मित्रांनो, हे बॅग घेतलेले आहे आपण आणि हे कपडे प्रेस मारून ठेवलेले आहेत. आपल्याला हे पॅकिंग करून जायचं आहे. आपल्याला कंटिन्यू आपला ब्लॉग बघत राहा, खूप छान आणि मस्त दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे तुम्हाला. तर मित्रांनो आपल्याला आज मुंबईला जायचं आहे. तुम्ही बघितलाच असाल, कपडे मी दाखवलेले आहेत तुम्हाला, म्हणजे शर्ट आणि पॅन्ट प्रेस मारून ठेवलेला आहे आणि बॅग आपण मशीनवर ठेवलेला आहे. आपल्याला थोड्या वेळानं आपल्याला हे निघायचं आहे. संध्याकाळच्या 7 वाजता आपल्याला घरून निघायचं आहे, ट्रेननं जायचं आहे आपल्याला. थोडंसं मित्राचं आपल्या काम आहे, आपल्याला जायचं आहे मुंबईला. मित्रांनो कंटिन्यू आपला ब्लॉग पाहत राहा. चला तर मित्रांनो आपण आता आंघोळ वगैरे करून निघायचं आहे आपल्याला आता. तर मित्रांनो आपल्याला फायनली जेवण करून आपल्याला हे जायचं आहे. पाहू शकता हे शिमला मिरचीची भाजी आहे आणि ही चपाती आहे आपल्याला, हे पाहू शकता. आपण आता जेवण करून निघणार आहे. तर मित्रांनो आपण आता फायनली सावरलेला आहे, पाहू शकता. एक टी शर्ट घालून हे नाईट पॅन्ट आपल्याला घालून जायचं आहे. पाहू शकता आपल्या मित्राची वाट बघत आपण थांबलेला आहे. मित्रांनो मित्र आपला आलेला आहे, 6:30 वाजले हे आपल्याला न्यायला आलेला आहे. आपण ह्याच्या संग चाललाय मुंबईला.
मुंबईला. तर आपलं तुम्हाला ब्लॉग दाखवतो नंतर पुढे
हा, आता कुठं कुठं नेणार हे आपल्याला साहेब, आपल्याला हे पुढून हे आपल्याला
काय करायचं,
पुढचं पुढे आपल्याला कुठं कुठं नेणार हे साहेब आपल्याला दाखवतील. इकडे बघ, इकडे बघ, होय, नजर लागते.
नजर लागायची मला कुणाची तर.
हे पाहू शकता हे मोटरसायकल आणलंय आपल्याला फिरण्यासाठी.
अरे बापरे, घेऊन जायला इथून.
तर मित्रांनो आपण फायनली व्हिडिओ आपला शेवटपर्यंत बघा मित्रांनो, खूप भारी आणि मस्त होणार आहे. गावाकडून निघालो आम्ही मुंबईला. हे आपले सबस्क्रायबर आलेले आहेत आपल्याला भेटण्यासाठी, पाहू शकता.
मी चाललो म्हणून भेटायला मला.
हाय करा रे. हा, हे पाहू शकता, हे आपल्याला भेटण्यासाठी आलेले आहेत.
हाय करावे, हाय करावे.
आपल्या लातूरचा मित्र आहे कान्या.
परेशान वाटायले मला
हाय बाबा, चाललो मुंबईला.
इथं, मला परेशान वाटायले.
हा हा, झाड लय भारी आहेत बघ. हा, फायनली निघाला आहे मित्रांनो आम्ही आता लातूरकडे, मुंबईला जायचंय. पाहू शकता हे आमच्या गावाकडचा पूल आहे. शकता आमच्या गावाकडे किती पाऊस पडल्यामुळे हो काय रानामध्ये किती पाणी साचलेलं आहे. तर मित्रांनो आपल्या गावाला मी 4-5 दिवस जरा मिस करणार आहे, कारण की मी मुंबईला चाललेलो आहे मित्रांनो. 7-8 वर्ष झाले मी कुठे फिरलो नाही. आता मित्रासंग जावंच लागेल मित्र म्हणल्यास आता.
वाटाले मला.
<laughs> फायनली पाहू शकता मित्रांनो आमच्या गावाकडे किती पाऊस पडलेला आहे, किती पाणी साचलेलं आहे. आम्ही पाटीला आलेलो आहे. हे पाहू शकता हे भातांगळी पाटी आहे. आता आपल्याला लातूरला निघायचं आहे. पाहू शकता हे कुत्रे पण आडवे येले.
हे स्वागत करता का?
<laughs> चला चला तर मित्रांनो आम्ही आला आहे आता भातखेडच्या ब्रिजवर.
हे कुत्र्याचे स्वागत.
मित्रांनो आमच्या भातखेडच्या पुलाच्या वरती हे काही आपण हे मांजरा नदी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पाहू शकता हे पाणी किती आलेलं आहे नदीला. पहा मित्रांनो हे. चला तर मित्रांनो आपण आता हे काय भरपूर पाणी आलेलं आहे, पाहू शकता मित्रांनो.
गरम
वा आवडला नाही की व्हिडिओ करू का? काय ते ऑफिस आहे बा तुमचा?
Yes, this is office.